आपल्याला छान असे अपडेट जाणून घ्यायचे आहेत, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं Mira's Voice YouTube channel subscribe केलं नसेल तर करून घ्या. अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळणार आहेत. प्रेक्षकांनो, इथे आता आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने इथे आता सायलीने अर्जुनचा जीव वाचवलेला असतो, त्याच्यावरती मलमपट्टी वगैरे केलेली असते आणि त्याचबरोबर मलमपट्टी वगैरे केल्याच्यानंतर अर्जुन जो आहे तो इथे घरी गेलेला असतो. आता अर्जुन घरी गेल्याच्यानंतर मात्र इकडे जी काही सायली आहे, सायलीने खरं तर आता प्रेमाची कबुली दिल्यानंतर इथे ती खूप खुश झालेली असते. तिला असं वाटत असतं की मी काय केलेलं आहे आणि काय नाही, आणि त्याचबरोबर इथे मी आज चक्क अर्जुनवर असलेलं जे काही प्रेम आहे ते इथे व्यक्त केलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्जुनला ह्या सर्व काही गोष्टी ते सांगितलेल्या आहे. त्यामुळे इथे जी काही सायली आहे ती खूप जास्त खुश झालेली असते. तिचा जो आनंद आहे तो मात्र इथे गगनात मावत नसतो. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो, हे सर्व काही गोष्टी या पद्धतीने झाल्याच्यानंतर आता इथे जी काही सायली आहे, सायलीच्या मनामध्ये एक गोष्ट येत असते की खरं कुसुमताई मी किती खुश आहे आणि त्याचबरोबर हे सर्व काही इथे माझ्याबरोबर या पद्धतीने झालेलं आहे आणि त्यामुळे इथे आता मी खरंच खूप खुश आहे असं म्हणून ती आता कुसुमताईला गोल गोल फिरवत असते आणि त्याचबरोबर इथे कुसुमताई बोलत असते, हो गं सायली, खरंच खरंच खूप चांगलं झालेलं आहे आणि त्याचबरोबर इथे शेवटी चिडका बिब्बा आणि तू दोघंसुद्धा तुम्ही एकत्र आलेला आहात असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर इकडे अर्जुनचे काही इथे वेगळे हाल नसतात. अर्जुनचे जे काही हाल आहे ते इथे काही वेगळे नसतात, कारण इकडे अर्जुनसुद्धा अगदीच त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो आणि त्याच्या खोलीमध्ये बसून तो सुद्धा सायलीबरोबर जे जे काही इथे क्षण घातलेले असतात तो ते आठवत असतो. कशा पद्धतीने इथे सायलीने त्या गुंडांपासून त्याला वाचवलेलं आहे, कशा पद्धतीने इथे वाचवल्याच्या नंतर मधुभाऊसमोर काय सगळ्यांसमोरच इथे तिने त्याच्यावर असलेले जे काही प्रेमाची कबुली आहे ती इथे दिलेली आहे आणि त्यामुळे तो सुद्धा खूपच जास्त खुश झालेला असतो. आता त्याचं हे जे काही खुश होणं आहे ते मात्र इथे जो काही चैतन्य आहे चैतन्याच्या समोर असतं. चैतन्यसुद्धा इथे त्याच्या ह्या सर्व काही गोष्टीला, ह्या सर्व काही वागण्याला तो पाहत असतो की अर्जुन खरंच खूप खुश आहे आणि त्याचबरोबर खूप खुश असल्या कारणाने इथे आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने होत आहेत असं सुद्धा इथे त्याला वाटत असतं. त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची एक गोष्ट असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे अर्जुन बोलत असतो, आता आम्ही काही जरी झालं तरीसुद्धा दोघंसुद्धा लवकरच एकत्र येणार आहोत आणि त्याचबरोबर आता घरच्यांना कशा पद्धतीने मनवायचं, कशा पद्धतीने काय करायचं हे सर्व काही मी पाहणार आहे असं इथे अर्जुनचं म्हणणं असतं. आणि त्याच विचारामध्ये असताना इथे आता त्याचं मन असं होतं की मी आता इथे जी काही सायली आहे तिला मी आता इथे कॉल करावा असं इथे त्याच्या डोक्यामध्ये येत असतं. आणि ह्या सर्व काही गोष्टी त्याचा इथे डोक्यामध्ये आल्याच्यानंतर इथे आता जो काही चैतन्य आहे तो बोलत असतो, अरे अर्जुन, तुला वेड तर लागलेला नाही आहे ना, आत्ताच तर आपण एक तासच झालेला आहे आपण इथे आलेलो आहोत आणि त्याचबरोबर तू इथे लगेचच सायलीला फोन करायचं वगैरे का बोलत आहेस असं बोलल्याच्या नंतर आता इथे अर्जुन बोलत असतो, फक्त एक तास झालाय, हां, याच्या पलीकडे काही नाही झालं. कारण अर्जुनची जी काही ॲक्टिंग आहे ती तर किती छान आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि तेव्हा चैतन्य बोलत असतो, हो एकच तास झालेला आहे पण तरीसुद्धा मला बोलायचं आहे असं म्हणून तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे चैतन्य बोलत असतो, पण आता तू सायलीला फोन करणार, सायली वहिनींना फोन कसा करणार आणि त्याचबरोबर इथे तू फोन करणार म्हणजे कोणाच्या मोबाईलवर करणार, कारण सायली वहिनीचा जो काही फोन आहे किंवा जो काही त्यांचा मोबाईल आहे तो इथे अर्जुन मधुभाऊ नावांच्या मिशनकडे आहे ना असं बोलल्याच्या नंतर आता तो विचार करतो की हो ते तर अगदीच बरोबर आहे, पण मग कसं सांगू, काय करू, कशा कोणाच्या मोबाईलवर बोलू. तेव्हा कुसुमताईच्या मोबाईलवर तुम्ही फोन लावू शकतो असं म्हणून आता तो कुसुमताईचा नंबर डायल करायला घेतो. पण तेवढ्या चैतन्य त्याला थांबवतो आणि बोलतो, अरे बाबा तू कुसुमताईच्या तुझ्या नंबरवरून फोन केलास तर ती सुद्धा गोष्ट इथे मधुभाऊंना समजू शकते ना, एक काम करतो माझ्या फोनवरून फोन लाव असं बोलल्याच्या नंतर तो बोलत असतो, हो हे बेस्ट आहे, दे तुझा फोन असं म्हणूनच तो त्याच्या फोनवरून कुसुमताईला फोन करत असतो. इकडे सायली मात्र अर्जुनच्याच विचारामध्ये घडलेली असते आणि तेव्हा फोन येतो. फोन आल्याच्यानंतर सुरुवातीला कुसुमताई बोलत असते आणि कोण पाहिजे काय पाहिजे मुद्दामूनच आता कुसुमताई तर कशी नाटकी आहे हे आपल्याला माहिती आहे, ती मुद्दामूनच आता इथे तिची खेचण्याचे काम करत असते आणि खेचत असताना मात्र इथे आता जी काही कुसुमताई आहे ती बोलत असते की अच्छा तुम्हाला सायली पाहिजे आहे का आणि कशासाठी पाहिजे आहे. तेव्हा इथे ते बोलत असतो की अहो कुसुमताई असं का करता, प्लीज तुम्ही द्या ना सायलीकडे फोन वगैरे असं बोलून आता कुसुमताई ज्या आहे त्या इथे सायलीकडे फोन देतात आणि सायलीकडे फोन दिल्याच्या नंतर ज्या काही सायली आहे ती इथे कुसुम अर्जुनशी बोलत असते. ती बोलत असते की अर्जुन सर तुम्ही घरी नीट पोहोचलात ना आणि त्याचबरोबर तुम्ही औषधं वगैरे घेतली ना, जेवण केलं ना आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी वगैरे घ्या. इकडे मात्र अर्जुन बोलत असतो, पण मला मिसेस सायली तुमची खूप आठवण येते आणि मला आता तुमच्यापाशी यायचं आहे, मला तुम्हीच हवा आहात असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा इथे सायली खूप अवघड लागत होते आणि ती बोलत असते, अर्जुन सर असं काय करता, इथे कुसुमताई आहे ना असं बोलल्याच्या नंतर आता कुसुमताई बोलत असते, ए बाई मी तुमचं काहीच नाही हां ऐकलेलं, तुमचं चालू द्या जे काही चालायचं आहे ते असं इथे ती बोलत असते. असं इथे ह्या सर्व काही गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की जी काही सायली आहे ती मात्र खूप खुश झालेली असते आणि त्याचबरोबर इथे आता सायली आणि अर्जुन हे खूप छान पद्धतीने बोलत असतात आणि त्याचबरोबर आता अर्जुन बोलत असतो, पण मला आता इथे झोप नाही येणार. तेव्हा सायली बोलत असते, मला सुद्धा झोप नाही येणार, पण मी काय करणार आहे माहिती आहे, असं चालत चालत बाल्कनीमध्ये जाणार आहे आणि त्याचबरोबर चंद्राकडे पाहणार आहे आणि ज्या चंद्राला मी पाहते त्या चंद्राला मी म्हणणार आहे तुझ्याकडे सुद्धा माझ्या अर्जुन सर पाहत असतील आणि असं म्हणून मी झोपणार आहे. आणि सेम अर्जुन सुद्धा त्याच पद्धतीने इथे करत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की जी काही प्रिया नावाचं वादळ ह्यांच्या घरामध्ये येऊन थांबलेलं असतं. प्रिया नावाचं वादळ ह्या घरामध्ये आल्याच्या नंतर आता प्रियाचं एक आणि एकच म्हणणं असतं की फक्त आणि फक्त अर्जुनसोबत लग्न करणं, अर्जुनला आपलंसं करणं, अर्जुनसोबतच सर्व काही गोष्टी इथे घालवणं, ह्या सर्व काही गोष्टींचा विचार तिच्या मनामधून काही केला जात नसतो आणि ती त्याच दृष्टिकोनातून इथे प्रयत्नसुद्धा करत असते. आता मात्र इथे जी काही प्रिया आहे, प्रिया इथे अर्जुनच्या खोलीमध्ये येते. अर्जुनच्या खोलीमध्ये आल्याच्यानंतर अर्जुनला तिला पाहता क्षणी खूप राग येत असतो आणि तो तिला बोलत असतो, तू इथे या वेळेला काय करत आहेस? तेव्हा इथे ती बोलत असते की तुला कॉफी वगैरे काही हवी आहे का, तू बरा आहेस का, तू औषधं वगैरे घेतलीस का, हे मी पाहायला आले होते. तेव्हा इथे तो बोलत असतो, मला तुझ्याकडून काहीच नको आहे, तू आत्ताच्या आत्ता इथून माझ्या खोलीतून निघून जा, असे इथे ती बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे ती अशा काही गोष्टी बोलते की त्या अर्जुन आणि चैतन्याला विचार करण्यास भाग पाडत असतात, कारण आता इथे तिच्या मनामध्ये एकच असतं की फक्त आणि फक्त इथे जो काही अर्जुन आहे त्याच्यासोबत लग्न करणं आणि त्यामुळेच इथे ती प्रयत्न करताना दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असताना अर्जुन जो आहे तो नेहमीप्रमाणेच खूप खुश झालेला असतो आणि खुश झालेला जो काही अर्जुन आहे तो खाली धावतच येतो. खाली धावतच आल्याच्यानंतर इथे आता जो काही अर्जुन आहे तो इथे सर्वांना गुड मॉर्निंग वगैरे बोलत असतो आणि गुड मॉर्निंग वगैरे बोलल्याच्यानंतर आता इथे सर्वजण त्याला म्हणत असतात, काय मग आज खूपच खुश दिसतोस. तेव्हा इथे प्रियाला काही दमणी पडत नसतो, ती बोलत असते, मग अर्जुन बरोबर कोण बोलणार आहे का, कोणी बोलला आहे का, नसेल बोलला तर तुम्ही बोलणार आहात का? तेव्हा आता इथे जे काही प्रतापराव आहे ते पूर्ण ताकद आणि मन सर्व काही घट्ट करून ताकद एकवटून अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अर्जुनशी बोलत असताना ते म्हणत असतात की अर्जुन, आम्हाला तुझ्याशी खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, असं इथे ते बोलत असतात. आणि तेव्हा इथे अर्जुन बोलत असतो, हां बोला ना डॅड, काय बोलायचं आहे, तसंही आज मी खूपच खुश आहे, असं बोलल्याच्या नंतर आता इथे ते बोलत असतात की आम्ही एक गोष्ट ठरवलेली आहे आणि ती म्हणजे की तुझं आणि प्रियाचं लग्न करायचं. ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर अर्जुनचा मात्र पारा चढलेला असतो आणि तो बोलत असतो की अजिबातच नाही, आणि किती वेळा सांगितले मला ही मुलगी आवडत नाही किंवा ही मुलगी माझ्या नजरेसमोर काय, माझ्या आयुष्यात काय, माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहे, असं इथे तो बोलत असतो. आणि तेव्हा मात्र इथे तो बोलत असतो, काही जरी झाला तरीसुद्धा मी ह्या मुलीशी कधीच लग्न करणार नाही, माझं फक्त आणि फक्त इथे मिसेस सायलीवरच प्रेम आहे आणि मी त्यांच्यासोबतच लग्न करणार आहे, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी अजिबात तुमच्या मनातून काढून टाका, असं म्हणूनच तर रागातून तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो इथे आता उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की अर्जुन हा तसाच तिथून निघून जात असतो. निघून जात असताना मात्र इथे पूर्णा खूप जास्त हायपर होतात. हायपर झाल्याच्यानंतर इथे त्या अर्जुनला बोलत असतात, अर्जुन तू असा जाऊ शकत नाही, माझा ऐकून घे मी काय म्हणते ते, आणि त्याचबरोबर तुला आता इथे जी काही सायली आहे तिच्याबरोबर, जी काही प्रिया आहे प्रियाबरोबर तुला लग्नच करावं लागेल, तू जर नाही लग्न केलंस तर मग मी बघ काय करते ते, असं म्हणून त्या त्याला धमकवण्याचं काम करत असतात. आणि धमकवण्याचं काम केल्याच्यानंतर आता अर्जुन बोलत असतो की नाही पूर्णाई, तू खूप चुकीचं करत आहेस किंवा तू खूप जास्त चुकीच्या पद्धतीने इथे वागत आहेस, असं अजिबात तू इथे करू नकोस वगैरे, ह्या सर्व काही गोष्टी इथे जो काही अर्जुन आहे तो इथे बोलत असतो. आणि ज्या काही पूर्णाई आहे त्यांनी मात्र इथे आता जो काही अर्जुन आहे जे काही जे काही पूर्णाई आहे त्यांना सांगितलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, इकडे मात्र ज्या काही पूर्णाई आहे त्यांनी मात्र इकडे आता एक वचन घेतलेलं असतं आणि ते वचन इकडे घेतल्याच्या नंतर आता काही जरी झालं तरीसुद्धा जो काही अर्जुन आहे, अर्जुनने मात्र आता इथे जो काही पूर्णाईला वचन दिलेलं असतं. तर आता ही गोष्ट इकडे मात्र सायलीला समजणार असते, पण सायली पण मात्र आता इथे माघार घेणार नसते, कारण तिचं असं म्हणणं असतं की त्या कुटुंबावरती इथे आता जी काही प्रिया आहे, प्रियाची छाया नको आहे, प्रिया कशी मुलगी आहे हे मला माहिती आहे, मग त्यासाठी मीच माझ्या नवऱ्यासोबत पुन्हा एकदा लग्न करणार आहे आणि आता ठरलं तर मग असं म्हणून ती आता अर्जुनसोबत पुन्हा एकदा नव्याने लग्न करण्यासाठी तयार होते. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा आणि त्यासोबतच पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे छान छान अपडेट्स. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत धन्यवाद.